बारामती दगा दिला तर कल्याणमध्ये डॅमेज करू, अजित पवार गटाचा एकनाथ शिंदेंना थेट इशारा. शिंदे गटाचे नेते विजय शिवतारे यांनी बारामती लोकसभा लढवणार अशी घोषणा काल केली होती. त्यावर आता अजित पवार गटानं तिखट प्रतिक्रिया दिली आहे. मुख्यमंत्र्यांनी आपल्या नेत्यांना आवरलं नाही तर कल्याण लोकसभा मतदारसंघात वेगळा निकाल लागेल, अशा शब्दात अजित पवार गटाचे नेते आनंद परांजपे यांनी इशारा दिला आहे. याचा अन्वयार्थ असा की कल्याणमधून श्रीकांत शिंदे लढणारे निश्चित आहे, त्यामुळे तुम्ही अजित पवारांना बारामतीत डॅमेज केलं तर आम्ही तुम्हाला कल्याणमध्ये डॅमेज करू, असा थेट इशाराच अजित पवार गटानं दिलेला आहे. विजय शिवतारे यांनी बारामतीतून लढण्याची घोषणा केल्यानंतर त्यावर प्रतिक्रिया देताना राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे प्रवक्ते आनंद परांजपे म्हणाले, राष्ट्रवादीची शक्तिस्थळे असलेल्या बारामती आणि रायगड लोकसभा मतदारसंघावर मुख्यमंत्र्यांच्या पक्षांच्या नेत्यांकडून सातत्यानं टीका केली जात आहे, त्यामुळे त्यांनी आपल्या नेत्यांना आवरावं. आम्ही देखील स्वाभिमानी कार्यकर्ते आहोत. कोणाला वाटत असेल की कल्याण लोकसभा निवडणूक जिंकणं फार सोपं आहे, तिकडे वेगळा निकाल लागू शकतो.
काल शिवसेनेचे शिवराळ नेते विजय शिवतारे यांनी अत्यंत चुकीच्या अशा प्रतिक्रिया आमच्या सगळ्यांचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांबद्दल दिल्या. माजी मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांना विनंती आहे की सातत्याने राष्ट्रवादीची असलेली शक्तिस्थळं, स्वाभिमान, मग ती बारामती लोकसभा असेल, रायगड लोकसभा असेल, याच्यावर वारंवार शिवसेनेचे नेते हे टीका टिप्पणी करत असतात. माझी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की त्यांनी आपल्या नेत्यांना आवरावं, अन्यथा आम्ही देखील राष्ट्रवादीचे स्वाभिमानी कार्यकर्ते आहोत. कोणाला जर वाटत असेल की कल्याण लोकसभा खूप जिंकणं सोपं आहे, तर राष्ट्रवादीचा स्वाभिमानी कार्यकर्ता वेगळा निर्णय निकाल देखील कल्याण लोकसभेमध्ये लागू शकतो. त्यामुळे जिल्ह्यातील महायुतीचं चांगलं वातावरण राहावं असं जर माननीय मुख्यमंत्र्यांना वाटत असेल तर आपल्या वाचाळवीर शिवराळ विजय शिवतारे यांना अडवावं, त्यांना योग्य ती समज द्यावी. अन्यथा आम्हीही स्वाभिमानी कार्यकर्ते आहोत राष्ट्रवादीचे. आमच्या नेत्यांवर, आमच्या शक्तिस्थळावर, आमच्या स्वाभिमानावर जर कोण घाला घालत असेल तर कल्याण लोकसभेमध्ये देखील वेगळा निर्णय आणि वेगळं चित्र हे दिसू शकतं. एवढंच मला या निमित्ताने बोलायचंय.
Bureau report, SBN Marathi, Thane.